पांडुरंग हे विष्णू रूप आहे हे सर्वांना माहीत आहे पण विठ्ठल रूपाचे पूळ आणि मूळ कुठे सापडते ते जाणून घेऊ वीर पूर्णात्मन सापडणारा पांडुरंग पंढरपुरात आला कुठून वाचा त्याचे पूळ आणि रोग मूळ भगवान श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार त्यानंतरही भगवंतांनी अवतार घेतला पण शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला केवळ संत सज्जनाच्या आग्रहापोती ते विठ्ठल रूपात आले आणि कटेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले अशी आख्यायिका सांगितली जाते पांडुरंगाच्या हातात शस्त्रका नाही तर भगवान श्रीकृष्ण हे भारतातून महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते ते प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे पंढरपुरात भक्त पोंडलिपाची भेट घेण्यास आली म्हणून आजही हंपी येथे पुरातन विठ्ठल मंदिर आहे परंतु त्यात विठोबाची मूर्ती नाही कारण तो तिथून पंढरपुरात गेला असे सांगितले जाते भक्तांशी सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने पांडुरंग शस्त्र आले मात्र भक्त पुंडली आईवडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने विठ पुढे सरकवून तिथे थांब असे म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितले त्यानुसार भक्ताच्या आज्ञेवरून पांडुरंग कथेवर हात ठेवून अठ्ठावीस ठाऊ विटेवर उभा आहे भगवंताच्या रूपामध्ये भक्त पांडुरंग असे रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत म्हणून तर तेथे ते ईश्वरी ते शक्ती जाणवते आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवास आली आहे पांडुरंगाच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्याने त्यांच्या या रूपाला बौद्धरूप असेही म्हणतात येथील मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटीच होते आहे व त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी सत्यभामा व राही म्हणजेच राधिका यांच्या मूर्ती आहेत भगवंतांना सदैव भक्ताचे व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले आहेत व त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तेथे आलेल्या दिसत आहेत या तिघींच्या मूर्ती गणती पाशणाच्या आहेत विठ्ठलाचे हे रूप सुवरूप आहे कारण त्यांच्या मस्तकावर शिवलिंग आहे ही मूर्ती वालुकामयी असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतो व पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली मंडळी भगवंताच्या चरणावर डोके ठेवून पदपर्श करतात भगवंताचे चैतन्य सतत तिथे जाणवते कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाक्षीन आहे तिथे गेलेल्या प्रत्येकाला मन शातमीची अनुभवी भूती येते पांडुरंगाचे रोग तिरुपतीसारखे रो आहे ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे ज्यांच्याजवळ अनन्य भाव असतो भगवंत दया करतो म्हणून आपला अंतस्थ भाव कायम ठेवून पांडुरंगाचे दर्शन घेतले तर तीच मूर्ती आपल्याला डोळे मिटल्यावर हृदयात स्थित असल्याची प्रचिती येते तिथेच दर्शन घेण्यासाठी दरवर्षी प्रमाणे यंदाही जुलै रोजी आषाढी एकादशीला भक्त भागवंत भेटीला पोचते